<clears throat> नमस्कार लेखक मित्रमैत्रिणींनो, मी Author Sangieta Devkar आणि माझ्या या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज आहे एकवीस मार्च म्हणजे जागतिक कविता दिवस. तर सगळीकडे एकवीस मार्च हा दिवस कविता दिवस म्हणून साजरा केला जातो. या कविता दिनानिमित्त माझी एक कविता. तर कवितेचं शीर्षक आहे कविता. आणि एक कवी कव त्याच्या कव कवितेशी तो बोलतोय, हेच या कवी कवितेमध्ये मी सांगितलेलं आहे. तर ऐका माझी कविता, तिचं शीर्षक आहे कविता. तिला म्हणालो अगं कधीतरी स्वतःहून ये, तिला म्हणालो अगं कधीतरी स्वतःहून ये, अलगद हळुवार नाजूक पावलानी ये, अलगद हळुवार नाजूक पावलानी ये. मला नाही कसलीच घाई, मला नाही कसलीच घाई, तूही निवांत ये, तूही निवांत ये. गोड तरल नाजूक शब्द सजवून ये, गोड तरल नाजूक शब्द सजवून ये. मी तुला नेहमीच उतरवतो नजाकतीने अलवार, मी तुला नेहमीच उतरवतो नजाकतीने अलवार, मनातून हृदयातून तुला मांडतो, मनातून हृदयातून तुला मांडतो, सजवतो भुलवतो, सजवतो भुलवतो. एक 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 शब्द तुझा मनापासून जगतो, एक एक शब्द तुझा मनापासून जगतो. भाव त्यातला माझ्यातच शोधून घेतो, भाव त्यातला माझ्यात शोषून घेतो. दरवेळी तुला छान छान अलंकारात लेवून नटवतो, दरवेळी तुला छान छान अलंकारात लेवून नटवतो. तुला न दुखवता कागदावर ठेवतो, तुला न दुखवता कागदावर ठेवतो. करतात सगळे वाहवा माझी, करतात सगळे वाहवा माझी, मग मीही जरा फुलतो, मग मीही जरा फुलतो. काय सांगू तुझ्यामुळे मी कवी म्हणून मिरवतो, काय सांगू तुझ्यामुळे मी कवी म्हणून मिरवतो. तू आहेस ना म्हणून जगायला कारण आहे, तू आहेस ना म्हणून जगायला कारण आहे, तू आहेस म्हणून शृंगाराला साज आहे, तू आहेस म्हणून शृंगाराला साज आहे. तू आहेस म्हणून प्रेमाला बाज आहे, तू आहेस म्हणून प्रेमाला बाज आहे, तू आहेस म्हणून प्रियकराला भाव आहे, तू आहेस म्हणून प्रियकराला भाव आहे. तू आहेस म्हणून आनंदाचं शिंपण आहे, तू आहेस म्हणून आनंदाचं शिंपण आहे, मनामनात प्रेमाचं लिंपण आहे. तू आहेस म्हणून आनंदाचं शिंपण आहे, मनामनात प्रेमाचं लिंपण आहे. तू आहेस म्हणून मैफिलीत जान आहे, तू आहेस म्हणून मैफिलीत जान आहे, कवींना मिळालेलं तू एक दान आहे, कवींना मिळालेलं तू एक दान आहे. इतकंच आर्जव क कर इतकंच आर्जव गे केल्यावर ती आली, इतकं आर्जव केल्यावर ती आली. अगदी नटून थटून सजून शृंगार करून, अगदी नटून थटून सजून शृंगार करून अलवार कागदावर उतरली, अलवार कागदावर उतरली.
शब्द शब्द ऐकता तिचा, शब्द शब्द ऐकता तिचा, कुठलीशी नशा मनावर चढली, कुठलीशी नशा मनावर चढली. वाह खूप छान, बहुत खूब, वाह खूप छान, बहुत खूब. कौतुकाची झालर मिळाली, कौतुकाची झालर मिळाली. माझ्या लाडके कविते, माझ्या लाडके कविते, तू आहेस म्हणून मी आहे, तू आहेस म्हणून मी आहे. नाहीतर आम्हा लेखक कवींना, नाहीतर आम्हा लेखक कवींना सांग ना बाजारात काय भाव आहे, बाजारात काय भाव आहे. धन्यवाद.